लाडकी बहीण असू दे किंवा अ, आधी पहिले एस टी महामंडळाने डिक्लेअर केलं होतं, म्हणजे इलेक्शन पूर्वी, की कुठेतरी महामंडळ आम्ही प्रॉफिटमध्ये आहोत, आम्हाला नफा होतोय. तेच आता महामंडळ इलेक्शन झाल्यानंतर म्हणतंय की आम्हाला नुकसान झालेलं आहे आणि आम्ही तोट्यामध्ये चालतोय. तर कुठेतरी फक्त इलेक्शन पुरतं तुम्ही आम्हाला हे गोड गोड बोलून हे केलं होतं का? महिलांना अर्धा टक्के अर्धा तिकीट होतं, आता महिलांचं अर्धा तिकीट तुम्ही कॅन्सल केलेलं आहे, रद्द केलेलं आहे. म्हणजे कुठेतरी पॉलिटिकल स्टँड हा चालू आहे महायुती सरकारचा आणि लोकांना वेडं बनवलं जात आहे. महागाई वाढलेली आहे, जी एस टी वाढलेला आहे, पगार लोकांचे वाढलेले नाही आहे. अशा वेळेस तुम्ही एस टी भाडं भाडं पंधरा टक्के भाडेवाढ करताय, खूप चुकीचं आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही याला विरोध केलेला आहे, आंदोलन केलेलं आहे, चक्काजाम आज केलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.